बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
तुपकरांच्या प्रचार रॅलीला मेहकरात तुफान प्रतिसाद. रखरखत्या उन्हात हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती. जनतेचा मिळणारा पाठिंबा पाहून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकल्याने ते मला बदनाम करण्याचा प्रयत्न करीत असून जनता विरोधकांचा खोटारडा डाव उधळून लावेल असा विश्वास अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी व्यक्त केलाय. आज एकोणीस एप्रिलला सकाळी मेहकर येथे रविकांत तुपकर यांच्या प्रचार रॅलीचे व सभेचे आयोजन करण्यात आले होते. शहरातून काढण्यात आलेल्या रॅलीला तसेच त्यानंतर झालेल्या सभेला नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. रखरखत्या उन्हातही नागरिकांनी हजारोंच्या संख्येने प्रचार फेरी व सभेला गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. मेहकर शहरात आज जल्लोषात निघालेल्या या भव्य प्रचार फेरीमुळे रविकांत तुपकरांना केवळ ग्रामीण भागातच पाठिंबा मिळतोय हा अनेकांचा भ्रम निश्चितच दूर होणार आहे.
परिवारातल्या बाया, सगळ्या घरातल्या बाया. म्हणजे अरे आरोप करताना थोडं जनतेला पटलं तर पाहिजे, पटण्यासारखं तर.
रविकांत तुपकरला हे मैदानात हरू शकत नाही म्हणून मला बदनाम करण्यासाठी खोट्या नाट्या अफवा पसरवण्याचं काम हे त्या ठिकाणी करतात.
तर मेहकरचं एकही दुकान मी तुटू देणार नाही, हा सगळ्या व्यापाऱ्यांना आणि दुकानदारांना माझा शब्द आहे.